बघणार आहोत बाही कशी लावायची. बाही आपली तयार आहे साडेतीन इंच आणि शोल्डर आहे अडीच इंच. साडेतीन इंचाची बाही आणि शोल्डर अडीच इंच. सर्वप्रथम आपण बाहीचा मध्यस्थ काढून घेऊन शोल्डरवरती बाही ठेवूया. आपण मधातून बाही फिटिंग करतोय, साईडला नाही. साईड फिटिंगने काय होतं, आपला कपडा कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला अंदाज येत नाही. त्यामुळे मी असं मध्यस्थ ठेवूनच बाही जोडते. आता आपलं आपण समोरच्या बाजूने बाही जोडून घेऊ. त्या अगोदर शोल्डर आपले जो शोल्डरची आपण शिलाई मारतो ती आपली मागच्या साईडला आली पाहिजेत, कारण आपली जर ती शिलाई समोरच्या साईडला आली तर आपली फिटिंग व्यवस्थित बसत नाही. आणि शिलाई छोटी असावी आणि फिनिशिंग सोबत असावी, सरळ अशी वाकडी तिकडी नाही मारायची. बघू शकता तुम्ही, माझी बाही ही व्यवस्थितपणे आलेली आहे आणि सेम सेम आलेली आहे शिलाईवर शिलाई.